ये पब्लिक है पब्लिक, सब कुछ जानती है, अंदर क्या है बाहर क्या है, सब कुछ पहचानती है, ये पब्लिक है पब्लिक. मित्र हो, मराठी माणसांचं हित जपणारी, हित पाहणारी ओरिजिनल म्हणजे ठाकरे यांची मूळ शिवसेना, खरी शिवसेना कुणी फोडली, कशासाठी फोडली आणि यामागं कुणाचा दुष्ट हात होता? अर्थात हे काही लपून राहिलेलं नाही. पक्ष आणि चिन्हाचा वाद अजूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये पडून आहे. वाट पाहूया. बघा, चौकशीचा बडगा मागं लागला, केलेले कारनामे उघडे पडतील आणि तुरुंगात जाऊन बसावं लागेल ही धास्ती बऱ्याच नेत्यांना होती. काहींच्या मागं तर ईडी लागलेलीही होती. या सगळ्यातून सुटका करून घेता येईल आणि वर पुन्हा सत्तेची फळं सुद्धा चाखता येतील हीच भूमिका होती, हे तर स्पष्ट आहे ना. पण बघा, त्याचं सुद्धा राजकारण करून लोकांची दिशाभूल कशी करता येईल याचा प्रयत्न झाला. खोटं बोलणाऱ्यांची नेहमी पंचायत होत असते. बघा, शिंदे गटाची सुद्धा ती झाली. बघा, घटना एकच पण कारण मात्र सतत बदलत गेली, असं कधी घडत नसतं. आणि मग नेमकं बघा, तिथंच शिंदे गटाचा खोटेपणा उघडा पडला, लोकांना कळायचं ते कळून चुकलं. शिवसेना फोडण्याचं कुठलं तरी एखादं कारण खरं तर यांनी सर्वानुमते निश्चित करायला हवं होतं, पण तसंही झालं नाही. सुरुवातीला म्हणाले उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही त्यांना सोडलं. पुन्हा म्हणाले आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही बाहेर पडलो. कधी म्हणाले राष्ट्रवादी सोबतची युती आम्हाला मान्य नव्हती म्हणून आम्ही बाहेर पडलो. अहो, एकदा तर म्हणाले उद्धव ठाकरे यांच्या पत्नींचा म्हणजे रश्मिताईंचा हस्तक्षेप आम्हाला मान्य नव्हता. प्रत्येक वेळेची नवी कारणं ऐकून लोकांचं मात्र मनोरंजन होत होतं, करमणूक होत होती. अहो, आणि आता तर काय, आणखी एक नवं आणि वेगळंच कारण रामदास कदमांनी दिलं. हे बामदास, सॉरी बामदास नाही हो, हे रामदास कदम, या कदमांनी तर आता सांगितलं अनिल परब यांच्यामुळे शिवसेना फुटली, पक्ष फुटला, लोक बाहेर पडले, त्याला हे अनिल परब हेच कारणीभूत आहेत. <laughs> म्हणजे बघा, त्याचा खोटेपणा आणखी एकदा उघडा पडला. बघा, खोटं तर बोलता येत नाही आणि खोटं बोलल्याशिवाय तर राहवती नाही. उद्धव ठाकरे यांची शिवसेना का फोडली याची किती वेगवेगळी कारणं सांगून झाली तो, पण तरीही अजून नवी नवी कारणं सांगितली जात आहेत. कोणाला माहीत आणखी आणखी किती कारणं पुढे वाढतायत ते. हा, वाढू द्या हो, पण लोक म्हणत आहेत ये पब्लिक है पब्लिक, सब कुछ जानती है, अंदर क्या है बाहर क्या है, सब कुछ पहचानती है, ये पब्लिक है पब्लिक. बरोबर ना मित्रांनो? धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.